शुक्रवार 20 डिसेंबरची पहाट. काही लोक प्रवासात अर्धवट झोपेत होते, काही जण दिवसाची सुरुवात करण्याच्या तयारीत होते, तर काही जण आपल्या छोट्या मोठ्या व्यवसायाला दिवसभर सामान लागतं ते घेऊन यायला बाहेर पडले होते. मात्र याच वेळी जयपूर अजमेर महामार्गावर कित्येक टन LPG gas काहीच वेळात सगळीकडे पसरला आणि क्षणार्धात मोठा स्फोट होऊन आगीने सगळा परिसर कवेत घेतला. अपघातानंतर जो स्फोट झाला त्यामुळे जवळपास 1 किलोमीटरभर या स्फोटाचा धूर पसरला होता. रस्त्यावरचे सगळेजण या स्फोटाच्या भडक्यात सापडले. हा आगीचा लोट इतका प्रचंड घातक होता की या अपघातानंतर वातावरणात एकच आक्रोश बघायला मिळाला. जीवाचा आकांत ऐकू येत होता. आग लागलेली शरीरं घेऊन जीव वाचवण्यासाठी लोक रस्त्याने सैरावैरा पळत होते. काही जण गाड्यांमध्ये अडकले होते. हा अपघात इतका भीषण होता की या अपघाताने आतापर्यंत एकूण 14 जणांचा बळी घेतलाय, तर 40 पेक्षा जास्त लोक या अपघातात जखमी झाल्याची माहिती समोर येते. या जखमींपैकी 30 जण गंभीर जखमी असल्याचंही बोललं जातंय. नेमकं काय घडलं जयपूर अजमेर महामार्गावर? अपघात कसा झाला पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नेमकं काय घडलं ते बघूयात. राजस्थानमधल्या जयपूर अजमेर महामार्गावर LPG गॅसने भरलेला एक टँकर अजमेरवरून जयपूरच्या दिशेने येत होता. सकाळी 5:44 झाले होते तेव्हा हा टँकर भांकरोटा इथं असणाऱ्या दिल्ली पब्लिक स्कूलपर्यंत पोहोचला. तिथून हा टँकर युटर्न घेऊन अजमेरच्या दिशेने वळत होता. याचवेळी अजमेरकडे जाणाऱ्या एका ट्रकने या टँकरला धडक दिली. या ट्रकची धडक नेमकी या टँकरच्या नोझलला, म्हणजे जिथून हा गॅस भरला जातो तिथं बसली. या धडकेमुळं हा नोझल तुटला. या टँकरमध्ये प्रेशरने गॅस भरलेला असतो, त्यामुळे धडक बसताच अगदी वेगाने हा गॅस बाहेर पडायला लागला. 200 ते 250 मीटरपर्यंत हा गॅस पसरला. त्यात या दोन वाहनांची धडक झाली तेव्हा घर्षणामुळे ठिणग्या पडल्या. टँकरमधला गॅस आणि या धडकांमुळे पडलेल्या ठिणग्या यामुळे गॅसने पेट घेतला आणि एक प्रचंड मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की या स्फोटामुळे लागलेली आग जवळपास 1.25 किलोमीटरच्या परिसरात पसरली होती. त्यानंतर या स्फोटाचं रौद्र रूप बघायला मिळालं. या अपघातात 29 ट्रक, 2 प्रवासी बस, 2 गॅस टँकर, 3 कार, 3 मोटारसायकल आणि 2 पिकअप अशी वाहनं क्षणार्धात जळून खाक झाली. पण सगळ्यात जास्त नुकसान हे उदयपूरहून जयपूरकडे चाललेल्या एका प्रवासी बसचं झालं. ही बस या टँकरच्या मागेच होती. आग लागताच या बसने जोरदार पेट घेतला आणि बस तापल्यामुळे त्याचे दरवाजे पॅक झाले. त्यामुळे बसमधले प्रवासी आतमध्येच अडकले. या बसमध्ये जवळपास 34 लोक असल्याचं सांगण्यात येतंय. यातले 20 जण गंभीर जखमी झालेत, तर काहींचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. या अपघातात जवळच असलेल्या एका पाईप फॅक्टरीचंही मोठं नुकसान झालंय. या अपघाताचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर फिरताय. त्यात जळून खाक झालेल्या गाड्या आणि त्यांची अवस्था बघता त्यात असणाऱ्या माणसांना काय वेदना सहन कराव्या लागल्या असतील याची कल्पनाही करवत नाही. या आगीच्या झळांनी उडत्या पक्ष्यांचाही जीव गेला.
रस्त्याने जाणाऱ्या दुचाकीस्वारांची हेल्मेट वितळून आगीमुळे त्यांच्या चेहऱ्याला चिटकली. कित्येकांचे डोळे भाजले, चेहरे जळाले, कुणाचा हात गायब तर कुणाचा पाय गायब झाला. असे मृतदेह देखील रुग्णालयांमध्ये आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. या अपघाताबद्दल प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला थरार भयानक आहे. अनेक लोक जळालेल्या अवस्थेत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आगीच्या लोटासह इकडे तिकडे पळत होते असंही सांगितलं जातंय. आग लागलेल्या बसमधला एक प्रवासी सांगतो की डोळे उघडले तर चारही बाजूंनी नुसती आगच दिसत होती. आगीमुळे बसचे दरवाजे उघडत नव्हते. काहींनी खिडकीच्या काचा फोडून बाहेर उड्या टाकून जीव वाचवला, मात्र ज्यांना बाहेर पडता आलं नाही ते आतच आगीच्या विळख्यात आले. या आगीमुळे सगळीकडे धूर पसरला होता, त्यामुळे बचाव कार्यातही अडचणी येत होत्या. मात्र बचाव कार्य सुरू झाल्यानंतर या अपघाताची तीव्रता कळायला लागली. अपघाताची बातमी पसरताच जो तो या दिशेने धावत आला, जो तो आपापल्या परीने मदत करायला लागला. अग्निशमन दलाच्या 30 गाड्यांनी 170 फेऱ्या मारून आग विझवली. सर्व गॅस जळाल्यानंतरच LPG टँकरमधील आग विझली. सुमारे 12 तास हे बचाव कार्य सुरू होतं. गाड्यांमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात आलं. कित्येक गाड्यांना तोडून त्यातून लोक बाहेर काढण्यात आले. वेळ जात गेला. या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरली. या अपघाताचा बळी ठरलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांची एकच धांदल उडाली होती. कुणाची पत्नी, कुणाचं संपूर्ण कुटुंब, कुणाचा भाऊ या अपघातात अडकला होता. त्यांच्या नातेवाईकांची आपला माणूस सुरक्षित आहे का, त्याच्यावर उपचार सुरू आहेत का हे जाणून घेण्यासाठी जीवाचा आटापिटा चालला होता. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये बसराम मीना यांची बहीण अनिता मीना याही होत्या. त्या राजस्थान आर्म्ड कॉन्स्टेब्युलरीमध्ये काम करायच्या. सकाळी कामावर जाताना त्या हसत हसत घरातून बाहेर पडल्या. पण त्यानंतर मीना कुटुंबाला फेसबुकवर या अपघाताची माहिती मिळाली आणि जखमींमध्ये एक महिला असल्याचं समजलं. त्यावेळी मीना कुटुंबाने धास्तीने आसपासच्या रुग्णालयांमध्ये अनिता यांचा शोध घेतला. मात्र अनिता यांचे भाऊ बसराम यांनी सांगितलं की कोणत्याच रुग्णालयात तिच्याबद्दल काही कळालं नाही. त्यामुळे आम्ही घाबरत घाबरतच शवगृहात गेलो. तिथं एक मृतदेह होता, डोक्यापासून पायापर्यंत जळून खाक झालेला. मात्र पायातली जोडवी बघितली आणि तिथूनच आमच्या आशा फोल गेला. तो अनिताचा मृतदेह होता. अपघातातून अगदी थोडक्यात बचावलेल्या लोकांचे अनुभवही भारावणारे आहेत. नरसिंगपूरचे रमेश शर्मा हे नेहमीप्रमाणे पत्नीसोबत कामाला जात होते. काही अंतरावर गेल्यावर त्यांच्या पत्नीला गॅसचा वास येत असल्याचं जाणवलं. तिने रमेशला गाडी परत घ्यायला सांगितलं. गाडी वळवून घेत असतानाच हा स्फोट झाला आणि या स्फोटात रमेश शर्मा आणि त्यांची बायको हे 50 ते 60% भाजल्याचं सांगण्यात येतंय. अपघात घडला तिथून 300 मीटरच्या परिसरात 4 पेट्रोल पंप होते. पेट्रोल पंपावर कुणीही पेट्रोल भरण्यासाठी नव्हतं, त्यामुळे पेट्रोल पंपावर कुणाचाही अपघात झाला नाही असं सांगण्यात येतंय. जर चुकून पेट्रोल पंपावर एखादं वाहन पेट्रोल भरण्यासाठी तिथं असतं आणि एखाद्या पंपाचं नोझल चालू असतं तर मोठा घातपात झाला असता. मात्र सुदैवानं हा प्रकार टळलाय. या अपघातात हा व्हिडिओ शूट करेपर्यंत 14 लोकांचा मृत्यू तर 80 लोक जखमी झाल्याची माहिती मिळते. 27 जखमी लोक अद्यापही व्हेंटिलेटरवर असल्याचं सांगण्यात येतंय. तर जखमींपैकी 28 जण 50% जास्त भाजल्याची माहिती आहे. या अपघातात मृत्यू झालेल्या काही शरीरांची स्थिती इतकी बिकट आहे की त्यांची ओळख पटणं देखील अवघड आहे. यासाठी सरकारनं DNA चाचणी करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेनंतर आता प्रशासनाची ढिसाळता देखील पुढे येते. या अपघातात जळालेल्या बसचं परमिट 16 महिन्यांपूर्वीच संपलं असल्याचं आता समोर येतंय. या अपघाताच्या चौकशीसाठी राजस्थानचे मुख्य सचिव सुधांश पंत यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आहे. या समितीकडून सुप्रीम कोर्टाच्या रोड सेफ्टी समितीने आता अहवाल मागवलाय. 20 जानेवारीपर्यंत हा अहवाल तयार करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. या अपघाताची बातमी कळताच राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी मृतांच्या कुटुंबाला 5 लाखांची तर जखमींना 1 लाखाची आर्थिक मदत जाहीर केली आहे. तर केंद्राकडून पंतप्रधान मदत निधीतून मृतांच्या कुटुंबाला 2 लाख तर जखमींना 50 हजारांची मदत जाहीर करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची आता चौकशी होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाबद्दल तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.